लोकांचा, खोटी शिवभक्ती दाखवणाऱ्या महाविकास आघाडी नेत्यांचा, खोटी शिवभक्ती दाखवणाऱ्या महाविकास आघाडीच्या नेत्यांचा,
नेत्यांचा, महाविकास आघाडी नेत्यांचा,
महाविकास आघाडी सरकारचा. छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
महाविकास आघाडीच्या नेत्याचा जय भवानी, जय शिवाजी, जय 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 भवानी,
जय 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 जय.
धिक्कार असो, धिक्कार असो.
50 खोके, 50 खोके, 50 खोके. या महाराष्ट्रद्रोही सरकारचं करायचं काय? या महाराष्ट्रद्रोही सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? गद्दार सरकारचं करायचं काय? 50 खोके, 50 खोके. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीनं, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या आदेशानं, जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आज धीरजभाई पाटील जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली झोडे मारो आंदोलन करण्यात आलेलं आहे. या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची लूट चालू आहे, गोरगरिबाची लूट चालू आहे, लोकांची फसवणूक चालू आहे. जी सध्या छत्रपती शिवाजी महाराजाचा जे पुतळा ढासळला, फक्त केवळ ह्या पुतळ्याला 8 महिने झालं होतं, असा असताना पुतळा ढासळला. एकेकाळी 50-60 वर्षाचे पुतळे, शेकडो वर्षाचे पुतळे अजून जसेला तसे आहेत. म्हणजे ह्याच्या आत के मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आम्ही कालच जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने 1-2 दिवसापूर्वी एक निवेदन दिलेलं आहे की महाराष्ट्रामधले जेवढे काय पुतळे असतील ह्याची चौकशी करण्यात यावी, त्याचं ऑडिट करण्यात यावं, कोणता पुतळा कसा आहे, त्याची क्षमता किती आहे, किती दिवस टिकू शकतो. कारण की जी आता घटना घडली अशी घटना पुढं होता कामा नये. महापुरुषाची जर काळजी घेत नसेल तर ही लोकांची काळजी काय घेणार आहे. यापूर्वी देखील त्यांनी इलेक्शन जर जवळ आलं तर खोटे खोटे नाटे आश्वासन देऊन लोकांची दिशाभूल करून मतदान करण्याचा प्रयत्न करत आहे. लोकसभेमध्ये झालेला पराभव पुढे ठेवून त्यांनी 1500 रुपये देण्याची महिलाला दिशाभूल करणारी एक योजना अंमलात आलेली आहे. या दिशाभूल योजनेमुळं सर्व पैसा, DPDCचा सर्व पैसा त्या योजनेकडे वळवण्यात आलेला आहे. एक प्रकारचा त्यांना मतदाराला इलेक्शनच्या तोंडावर डायरेक्ट मतदाराला लाच देता येत नाही, पैसे देता येत नाहीत मतदानासाठी, म्हणून ती सरकारच्या माध्यमातून सरकारचे पैसे वाटण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु ही जनता आणून पडल्याशिवाय राहणार नाही. हे लोकांना जोपर्यंत कळत नाही तोपर्यंत जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं, महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या वतीनं आम्ही जिल्हाभर असेच आंदोलन चालू ठेवणार आहेत. जिल्ह्याच्या पुढच्या काळामध्ये जर ह्यांनी जर योग्य प्रकारे जर न्याय द्यायचा प्रयत्न केला नाही, लोकांची पिळवणूक जर केली तर जिल्हा काँग्रेस कमिटी, शहर काँग्रेस कमिटी, तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं सर्व जिल्हाभर कडक आंदोलन करण्याचा इशारा मी जिल्हा काँग्रेसच्या वतीने देत आहे.
भाजपचं म्हणणं आहे की पुतळ्याचं आंदोलन केलं जात आहे, म्हणजे पुतळ्याचं राजकारण केलं जात आहे.
राजकारण करायचा संबंधच नाही, कारण का हा पुतळा केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आमच्या काळामध्ये झालेला आहे, त्यांनी त्याचं उद्घाटन केलेलं आहे. त्यावेळी त्यांनी पडताळणी करायला पाहिजे. ज्या पुतळ्यासाठी 39 कोटी रुपये त्यांनी निधी दिलेला आहे, 39 कोटी रुपयाचा जर पुतळा पडत असेल त्याच्यापेक्षा मोठा भ्रष्टाचार काय म्हणावा लागेल.